फायनलचा निकाल ऐका. सुंदर असा आज या ठिकाणी
फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज या ठिकाणी मौजे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा, सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या आजच्या मैदानात सकाळपासून जवळपास 275 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ विंग यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी सकाळपासून दुशाचे 15 गट झाले, आदतचे 23 गट झाले, त्यातले 7 सेमी झाले आणि एक फायनल पळून आला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिलाय. तो निकाल आज या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं मैदान आणि या विंगकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न बबलू भैया चचेगाव येरवळे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती भैरवनाथ प्रसन्न बबलू भैया चचेगाव येरवळे याचा या ठिकाणी दहावीला बादल पाहिला आणि त्याच्या जोडीला गोरख शेठ सोनवणे, निखिल शेठ काळे आणि किरणाप्पा कालगाव याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बादल आणि हरण्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्का ड्रायव्हर आंबोडेकरांनी त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य विंगकरांचं मैदान आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी मुकुंदराज प्रसन्न शाळगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती मुकुंदराज प्रसन्न शाळगाव शाळगावकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला सर्जा आणि सोन्या. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि सोन्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि निलेश अप्पाने त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सुंदर असं हे भव्य आणि दिव्य विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी महाराष्ट्र केसरी बंड्या ग्रुप काले या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 6 वरती महाराष्ट्र केसरी बंड्या ग्रुप काळे विवेक पाटील काळे यांचा या ठिकाणी छोट्या बंड्या पाहिला आणि त्याच्या जोडीला आत्माराम बापू काळे काळेकरांचा राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बंड्या आणि राजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अमर ड्रायव्हर ओटकराने त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
सुंदर असं पारदर्शक आणि शिस्तबद्ध हे विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लालासाहेब पाटील शिरवडे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती गटाला या ठिकाणी 4 नंबर तासावर पळाले, सीमीला 4 नंबर तासावर पळाले, फायनलला 4 नंबर तासावर पळाले आणि फायनलला 4 नंबर पटकवला. सुंदर गाडी पाहिली शिरवडेकरांचा लारा पाहिला आणि त्याच्या जोरात दामोदर निकम शेरेकरांचा मुंगळा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लारा आणि मुंगळ्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्षय ड्रायव्हर हरपवाडीकरांनी त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सुंदर असं सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी मानकेश्वर प्रसन्न स्वराज सचिन भोपते खोडशी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती मानकेश्वर प्रसन्न स्वराज सचिन भोपते खोडशी खोडशीकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. डावीला या ठिकाणी व्हाईट गोल्ड सुंदर पाहिला आणि उजवीला तुफान पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि तुफानची गाडी. सुंदर अशी गाडी आणली सोन्यावर माझगावकरांनी त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सुंदर असं सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानात दोन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली. या लढतीमध्ये आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी दारातले प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे शिरवडे वाघाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती श्री दारातले प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे शिरवडे यांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर निशान पाहिला आणि त्यांच्या जोडीला नितीन साहेब वाघाव वाघावकरांची आण बाण शान निशान पाहिला. सुंदर गाडी आणली पळाली निशान निशानची गाडी. सुंदर गाडी आणली शंभू ड्रायव्हर वाघावकरांनी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध पारदर्शक आणि देखणं मैदान विंगकरांचं मैदान सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले मैदान आणि या मैदानात आजच्या मैदानातील HF deluxe गाडीचे मानकरी 1 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी अभयदेवी प्रसन्न शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पैलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती अभयदेवी प्रसन्न शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक. सुंदर गाडी पाळी डावीला पळाला सरपंच अविनाश अण्णा मोडो बापूशेठ आंबेकर वडकी पुणे आणि सोन्यावर अभय चिवाडी यांचं काहीच व्हाईट गोल्ड पक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक आनंदप्पा रेठरेकर यांचा या ठिकाणी छोटा राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणली बबलू चाचाने ते आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद.
हा निकाली पंच आता इकडे या.
निकाली पंच इकडे या. ह्या दोन्ही बैलगाडी मालकांचं आता म्हणणं जरा ऐकून घ्या काय आहे ते.